नमस्कार. कवी नारायण सुर्वे यांची एक कविता आज आपण पाहूया. रूढ अर्थाने ज्या प्रेमकविता असतात त्यापेक्षा किती वेगळे भाव या कवितेमध्ये उमटले आहेत पहा. क्षण माघारी गेले. वाटते मलाही तिला हात धरून न्यावे, वाटते मलाही तिला हात धरून न्यावे, निळ्या सागराच्या कुशीत बिलगून बसावे. विसरावे तिने अन मीही भोगलेले दुःख, विसरावे तिने अन मीही भोगलेले दुःख, एकमेका खेटून सारस जोडीने उडावे. झिमझिमत्या मेघधारेत दोघांनी भिजावे, झिमझिमत्या मेघधारेत दोघांनी भिजावे, तिच्या बिलोरी चेहऱ्यावरील थेंब मी पुसावे. थोडे तिने रुसावे आणि मीही समजवावे, थोडे तिने रुसावे आणि मीही समजवावे, क्षणात ढगाळलेले आकाश लख्ख व्हावे. रात्र संपूच नये अधिकच देखणी व्हावी, रात्र संपूच नये अधिकच देखणी व्हावी, झाडे असूनही नसल्यागत मला भासावी. तिची रेशीम कुरळबटा गाली झुळझुळावी, तिची रेशीम कुरळबटा गाली झुळझुळावी, माझ्या बाहूत पडून स्वप्ने तिने पहावी, माझ्या बाहूत पडून स्वप्ने तिने पहावी. मऊ कुंतलात फिरणारी बोटे झिंझिणावी, मऊ कुंतलात फिरणारी बोटे झिंझिणावी, तिच्या श्वासांची पाखरे गालांवर फडफडावी. असे कैकदा वाटूनही, असे कैकदा वाटूनही क्षण माघारी गेले. वाटेतच निरोप घेऊन लोकल धरावी, वाटेतच निरोप घेऊन लोकल धरावी. धन्यवाद.